का होऊ नये पंकजा मुख्यमंत्री पंकजाताई का या राज्याचा कारभार सांभाळू शकणार नाहीत का सुशिक्षित आहेत आणि लोकनेतेचा वारसा आहे संघर्षाचा वारसा आहे गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची लेखे नक्कीच या राज्याचं प्रतिनिधित्व ते एक जबाबदारीनं करतील आणि सर्व ओबीसीच नाही मराठ्यांना सुद्धा त्या न्याय देतील त्यामुळे पंकजादाई सारख्या नेत्यांनी मुख्यमंत्री का होऊ नये झालं पाहिजे आणि त्या नक्कीच होतील आणि झाल्या पाहिजेत यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं काम करू आमचा ओबीसीचा कोणीही मुख्यमंत्री झाला तरी आम्हाला त्याच्यात गैर नाही शंभर प्लसची आमची तयारी आहे तो माणूस चार दिवसात उपोषण सोडून पळून जातो आणि समाजाची फसवणूक करतो ते वारंवार पुन्हा राज्य सरकारची आणि समाजाची दिशाभूल करण्याचं काम करतो तो उपोषणाला बसू शकत नाही मागच्या वेळी चार चौथ्या दिवशी पळून गेला तो माणूस आणि समाजाच्या तोंडाला काळं लावण्याचं काम केलं जरांगीने आताच मराठा समाजाला फसवण्याचं काम बंद करावं कारण ती जरांगीला गरीब मराठ्याचं काही देणं घेणं नाही जरांगे हे निजामी मराठ्यांचं नेतृत्व करतात आणि निजामी काम करतात मी वारंवार सांगत आलो की जरांगे हे मागचा माणूस आहे ज्यांनी पैसे दिले त्यांना आता त्यांच्या त्यांच्यासाठी बोलणारा हा बावला आहे त्याचे एक सेवक आहोत आम्हाला शेवटपर्यंत मला उभार म्हणजे विधानसभेला आम्हाला दोघांला सुद्धा उभा राहायचं नाही प्रतिनिधित्व करायचं नाही आम्हाला फक्त ओबीसीचे प्रतिनिधी सभागृहात पाठवण्यासाठी प्रयत्न करायचे जन माणसात जाऊन आम्हाला प्रबोधन करायचे जन माणसात जाऊन आम्हाला लोकांना जागा करायचंय आणि समाजाला सांगून जास्तीत जास्त ओबीसी जागा करून ओबीसीचे आमदार निवडून आणण्यासाठी आम्हाला काम करायचं दोनशे त्यांनी मोठ्या संख्येने त्यांना प्रतिसाद मिळतोय गेवराईचे ओबीसीचे नेते सुद्धा प्रस्ताव दिले तिकीट मागितले त्यांना एक तर मनोज जरांगे दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करायचे म्हणतात परंतु माझं चॅलेंज आहे त्यांना त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशीच नाही फक्त अठ्याऐंशी उमेदवार उबा करून दाखवेत आणि त्यापैकी आठ आमदार निवडून आणून दाखावे जरांगी निवळ भुलथापा देण्याचं काम करतात जरांगी कुणालाही उभा करू शकत नाही जरांगीचे मालक मुंबईमध्ये आहेत मालकांनी जेवढी चावी दिली तेवढंच जरांगी टुकटुक करतात त्याच्या पुढं जारांगी काही करू शकत नाहीत मालकाला धोका पोचल असं जारांगी करणार नाहीत त्यामुळे जारांगी उमेदवार उभा करू शकत नाही जर ओबीसी उमेदवार दिला तर त्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा देणार का शंभर टक्के देणार त्याचा आम्ही स्वागत करू जारांगीने ओबीसी उमेदवार द्यावा आम्ही त्याला पाठिंबा देऊ आमचा महत्वाचा आमचे आमदार निवडून यावे ताईसारख्या मुख्यमंत्री व्हावा भुजबळ साहेबासारखे मुख्यमंत्री व्हा वडेटीवारांसारखे मुख्यमंत्री व्हा कोणीतरी ओबीसीचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आता प्रीतमताईंना प्रतिनिधित्व नक्कीच आमचे जर शंभर आमदार झाले तर सरकारला सुद्धा झुकावं लागेल आणि त्यांना कुठंतरी प्रतिनिधित्व द्यावंच लागेल ना आणि नक्कीच देईल त्यांचं त्यांचा पक्ष त्यांना प्रतिनिधित्व देईल आणि आमचं सर्वच पक्षांना म्हणणं आहे या राज्यामध्ये चोपन्न टक्के असणारा समाज चोपन्न टक्के ओबीसीना चोपन्न टक्के प्रतिनिधित्व चोपन्न टक्के उमेदवारी सर्वच पक्षांनी दिली पाहिजे त्यामुळे चोपन्न टक्के उमेदवार निवडून येतील आणि या राज्यामध्ये ओबीसींना न्याय मिळेल पक्षांनी नाही दिलं तुम्ही उमेदवार देणार का ओबीसी आम्हाला काहीतरी त्यामध्ये पर्याय काढावा लागेल आणि त्यासाठी आम्ही पर्याय काढू येणाऱ्या काळात तुम्हाला पाहायला मिळेल चेहरा आता तुम्हाला दिसल आज आम्ही काही यावर भाष्य करू शकत नाही पण येणाऱ्या ना काळात तुम्हाला नक्कीच दिसल परंतु आम्हाला शंभरपेक्षा जास्त आमचे आमदार निवडून आणायचे आहे सरांगीनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करताना त्या अशोक मुंडेंना उमेदवारी द्यावी नक्कीच आम्ही त्यांच्या सोबत राहू परंतु जरांगीने ओबीसी उमेदवार द्यावेत अशी आमची त्यांना वारंवार शुभेच्छा आहेत आमच्या त्यांच्यासोबत तर एखादी शंभर उमेदवार जर ओबीसी तर राहिले जरांगे पाटलाकडे मग कसं बघणार तुम्ही पाठिंबा देणार जरांगे एकतर उमेदवारच देणार नाहीत त्यामुळे शंभर उमेदवार असण्याचं कारणच नाही देऊ शकत नाही देऊ शकत नाहीत माझं चॅलेंज आहे तुम्ही यापुढे नंतरही त्यांना विचारून माझं चॅलेंज आहे ते उमेदवार उभा करू शकत नाहीत त्यांचे मालक एकनाथ शिंदे आहेत एकनाथ शिंदे त्यांना उमेदवारी करू देऊ शकत